मला पाठीच्या मणक्याचा त्रास चार वर्षापासून होता. काय झालेलं, असंच उन्हाळ्याचा दिवस होतो, पाचची मोटर खांद्या होती आणि मी असा उतार उतरत होतो. पटकन असं पाठीमागं पोरगं ओरडलं साप म्हणून, नुसता असा लसलो, तेवढ्यात माझी व्यान दबली. काय दबली, पडलो नाही काय नाही, पण पाठीचा त्रास एवढा झाला. मी इचलकरंजीला ॲक्युप्रेशरच्या थेरपीसाठी मी सहा हेलपाटे केले. कुठे? इचलकरंजीला. नंतर पंढरपूरच्या बाजूला बंडी शेगाव आहे, तिथं शिरा दाबत होते, एक म्हातारा माणूस होता, पण तिथं पण मला काय फरक नाही पडला. आणि मला हे माझी मावशी, माझी सिनियर श्रद्धा मॅडम यांनी मला हे औषध सजेस्ट केलं आणि मी ते घेतल्यानंतर आज तीन महिने झाले मी कंप्लीट मी मोटरसायकलवरनं कंटिन्यू फिरतोय. परवाचं उदाहरण सांगतो, माझ्या गाडीचं इंजिन काम निघालंय मोठ्या, इंजिन खोललं आणि मोटरसायकलवर बांधून मी कोल्हापूरला गेलो. काय दुपारी साडेबाराला निघलो, साडेतीनला पोचलो, रात्री साडेनऊ पर्यंत इंजिन बांधून मी साडेबारा पावणे एकला घरी पोचलो तो रिटर्न. पण माझी कंबर दुखली नाही. चार वर्षे कंप्लीट मी मोठी गाडी घेऊन फिरायचो, मला मोटरसायकल अजिबात नाही काय. पण ह्या अमृत ज्यूसमुळं मला खूप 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 छान रिझल्ट आला. आता मला शहात्तर किलो वजन होतं माझं, आता सत्तर किलो वजन झालंय.
वा वा वा, फार सुंदर.
तीन महिन्यात सहा किलो वजन कमी झालंय.
सहा किलो वजन कमी.
काय
सरांनी दोन वेळा फोन केला मला, थोडं वाढवायचंय मला.
हा.
कसं झालं, ते पहिल्यापासून मोठं दिसायची सवय झालेली ना, ते आता छोटं दिसायला लागल्यानंतर वाटत यायला आपल्याला कोणी पण चापटी लावेल का काय.
आणि या सरांची स्माईल बघा एकदा. या सरांना सरांना ज्यावेळेस मी पहिल्यांदा पाहिलं त्यावेळेस अशीच मीटिंग होती. एक मिनिट, एक मिनिट, अशीच मीटिंग होती आणि या मीटिंग मध्ये अक्षरशः रडकुंडीला आले होते हे, की कधी मीटिंग संपते आणि कधी मी घरी जातोय, इतकी त्यांना बॅक पेन होतं.
एक अशीच मीटिंग होती, व्हिडिओ आहे.
आणि आज सरांचा चेहरा बघा, सरांना समाधान मिळालंय.
लय समाधान मिळाले आणि माझ्यामुळं आता ही व्यक्ती आहे, एकसष्ट वर्षाचं वय आहे, ते आमची मैत्री मुंबईतले काय.
हम्म.
तर काकांना मी बोललो, काका तुम्ही घ्या, कारण त्यांचं लोकेशन फार चांगलं आहे किंवा गावाला आता ते उपसरपंच आहेत काय.
बरोबर
बरं, समोरच्या माणसाला कळतं की हा माणूस कोण आहे, की आपल्याला औषध घे म्हणतो म्हणजे स्वतः त्यांनी रिझल्ट घेतलाय नाही का.
बरं.
तर अशा पद्धतीने प्रत्येकाने विश्वास ठेवा आणि औषध एकदम चांगलं आहे. औषध म्हणूच नका, अमृत ज्यूस आहे ते अमृतच आहे.
<laughs> Food supplement.
हां, तर प्रत्येकाने आपापला रोग काढून टाका.
ग्रेट.